मित्रांनो, आत्ता कासेगावचं हिंदकेसरी मैदान होते 2025चं, त्याचे विजेते आपल्याबरोबर आहेत. पण हा बैल आहे शंभू, कळंबीचा शंभू, ह्याचं एक वेगळा विक्रम झाला आहे. सलग 2 वर्षी एक नंबरचा मानकरी कासेगावमध्ये पटकवणारा बैल म्हणून इतिहासात ह्याची नोंद झालेली आहे. पहिल्यांदा अभिनंदन, सलग दुसऱ्या वर्षी साध्य केलं.
धन्यवाद. <laughs>
<laughs> बरं, सांगा तुमची ओळख सांगा कशा पद्धतीनं, कारण हिंदकेसरी झालाय आज.
मी अधिक पलवान कळंबे मला ओळखतात.
हम्म.
आपले बंधू आणि मावस बंधू आहेत पुण्याचे.
हम्म.
आमच्या म्हणजे ह्याचा शंभू.
हम्म.
आम्ही आता काय त्याच्याबद्दल सांगायला काही शब्द नाहीत, कारण त्याच्या एवढा मला म्हणजे देवच माझा आहे तो.
हम्म.
<clears throat>
बरोबर. गाडी गेल्या वर्षी पळायला लागली. ह्या वर्षी मी ज्यावेळेस सकाळी पायरा विचारत होता त्यावेळेस दडपण होतं का? कारण यश मिळवणं सोपं आहे, ते टिकवणं अवघड आहे. ह्या वर्षी टिकवायचं होतं.
ते लय भरपूर अवघड आहे.
हम्म.
कारण काय आलं, 1 BHK गेल्या वर्षी घेतल्यानंतर आपल्याला बरेच बैलमालकाने डावललं.
हम्म. हम्म.
वर्षात आपली घरची गाडी पळवायची, पैऱ्याला अडचणी या, तरी पण अडचणी आल्या.
हम्म. हम्म.
ह्या वर्षी टिकवायचं म्हणलं की अडचण आहेच की.
हम्म.
बैल ही तर बरेच जणांना आपण मागितलं कासेगावला, पण काहीतरी आपल्या चुका, बैल उजवीनच पळवायचा, डावीनं काही कटच मारतोय.
हम्म. हम्म.
<clears throat> ह्याच्या प्रत्येक मालकाच्या ज्या समजूत आहेत त्या ह्या पहिल्या त्या माणसांनी मनातनं काढाव्यात.
हम्म.
कधी कुठला बैल पळल हे कधी सांगू शकत नाही.
नाही ते आता हा. वा, चांगला मुद्दा म्हणतो.
त्यामुळे एखाद्या नंदीला चुकीचं म्हणणं ही पहिलं मालकाने टाळावं आणि कुठल्या नंदीला कमी समजायचं नाही.
हम्म. बर.
हे त्यांना आज सिद्ध केलं की मी गेल्या वर्षी राहिलो, ह्या वर्षी पण एकच, हे महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि हे टेकवायला किती आम्हाला मेहनत घ्यायला लागली हे आम्हाला माहीत.
कुठलं कारण द्यायचं की ठीक आहे, तुम्ही सांगितलं की नाही बैल कट मारतोय, ही अजून काय काय कारण सांगायचे तुम्हाला पैराच्या बाबतीत?
आणि बरेच कारणं सांगतात की दाबत असेल, आज कडनंच गट काढले, हे दाबायचा विषय नाही.
हम्म. हम्म.
आणि रुस्तम हिंद केसरी झाला तेव्हा पण कडनं दोन फेर काढले, त्यावेळी कुठं दाबलं नव्हतं. पण पैरा नाहीच करायचा, ह्यो बैल, ह्या बैलाला बैल लागला नाही पाहिजे.
हम्म.
ह्या ज्या माणसांच्या समजूती आहेत ना, ह्या मनातनं काढून टाकाव्यात, कारण नंदी आहे तो.
बरोबर. पळणारा बैल पळतच राहतो आणि हा बॅड पॅच येतो आपल्या माणसांच्या आयुष्यात येतो, तसा ह्याच्या बी आला होता पाठीमागं, पण त्यातून खचून न जाता आज बैल उभा आहे आणि कासेगावचा मान पटकावलेला हिंद केसरी बैल झालेला आहे.
हां बरोबर.
काय सांगाल तेव्हा अवघड प्रसंग, त्या प्रसंगातून जाणं नाही का, मधी बैल म्हणजे फॉर्म नसणं आणि आज एवढं मोठं यश.
नाही, फॉर्म आहेच की आता, पर आमच्या वादळभर पळतोय, एक दोन करतोयच की.
हम्म. हम्म.
गुलाल बैलावरचा हटला नाही, फक्त बैलाला मोठ्या मैदानात डावलणं ही जरा बऱ्यापैकी उद्योगमध्ये झालं.
हम्म. हम्म.
पैरा फोडणे अशा काही कारणं ह्यांच्या घरच्या फोडला बी जातोय.
हम्म. पायरा फोडला बी जातोय.
नाशिकचा बैल ही बोलावतात नाशिकवरनं, ह्याच्या मनात समजूत आहेत ना, तुम्ही बोलवा.
हम्म. हम्म. नाही, पण आता हिंद केसरी तर आपण हिंद म्हणतो, म्हणजे भारतातून कुठलाही बैल आला तरी इथं पायरा केला पाहिजे आणि महाराष्ट्राभर शर्यत ही गेलेली आहे, त्यामुळे काय वाईट आहे?
बरोबर आहे. शर्यती बाबतीत कोण कुठं पळाला, कोण कुठनं येऊन पळाला, हे काय शर्यत आहे, ही काय त्यात काय विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बैल कुठनं बी येऊन पळू शकतो.
हम्म.
तुम्ही डावलणं ही बरोबर नाही, एवढंच तुमच्या ह्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे.
बर. बर.
कोणत्याही नंदीला कुणी डावलू नये आणि कमी समजायचं नाही.
हां. बर. पण पैऱ्याचं कसं झालं अचानक तिकडचा बैल म्हणजे कुणाला अपेक्षित नसताना पैरा, कारण गेल्या वर्षी रायफल पळालं होतं, त्याही बैलाचं अभिनंदन गेल्या वर्षी झालेलं, एक मोठ्या पद्धतीने यश होतं. पण अचानक तिकडचा पायरा करण्यामागं कारण काय?
नाही, इथलं बरेच जणांचं पैरं झालं होतं आणि रायफल आणि आपण हीच गाडी हाणायचं आपल्या डोक्यात होतं परत एकदा, पण रायफलचा पैरा झाल्यामुळं आम्ही परत ती काजटला गाडी पळाली ना आमची, त्यामुळं आम्ही मग ती गाडी चांगली पळती म्हणून ती गाडी बोलवली.
हम्म. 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 तिथं काय रिझल्ट झालेला?
तिथं 2 नंबर केलं होतं आपण कडनं पळून.
म्हणजे मला हे सांगावं छोटीशी गोष्ट, गाडी एकमेकांबरोबर पळण्याचा अनुभव मोठ्या मैदानात फायद्याचा ठरला का? नवीन प्रयोग करण्यापेक्षा तो थोडाशी पळलेली गाडी ह्याचा फायदा झाला का आज?
मागच्या 15 दिवसातच काजटला मैदान झालं होतं. आम्ही कासेगावच्या हिशोबानंच ती गाडी काजटला हाणली होती चिमण्याची, कारण चिमण्या तिथं त्यांच्या तिकडं पळाला ना संभाजीनगरला, त्या संभाजीनगरला पळाल्यामुळे तो बैल आम्ही काजटला बोलावला.
हम्म. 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 जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना सांगा, हा बैल कुठून आणलेला आहे, हा बैल नक्की किती दाते आहे, कशा पद्धतीने आहे?
हा बैल आत्ता सायदाती झाला आहे आणि हा बैल मी माळशिरसमधनं फोंडशिरस या गावातनं अण्णा रणदिवे यांच्याकडे घेतला होता.
हम्म. हम्म, हम्म.
तो आदत असताना घेतला होता.
होय.
आदतमध्येच आपण रुस्तमी हिंद केसरी झालो.
हम्म. बर, तर मी जास्त वेळ घेत नाही. आता हा हिंद केसरी म्हणून ओळखलं जाणार, अनेक मोठी मैदानं गाजवलीत, पण पारंपरिक मैदान आणि हिंद केसरी जो किताब आहे एक नंबर घेऊन त्याला हुलकावणी देत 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 आज झालं ती पूर्ण सर्कल झालं, पूर्ण वर्तुळ झालं पूर्ण.
हे गप रे. हे वर्तुळ पूर्ण झालं हे म्हणाय काय हरकत नाही, कारण आपण बरेच कसता हिंद पुसेगावला तर आपण बरेच प्रयत्न केले पण आपण राहिलो नाही.
हम्म. हम्म.
आज आपल्याला ती योग आला आणि कासेगावला हिंदकेसरीचा मान मिळाला आणि पहिल्यांदा आपण कासेगावला हिंदकेसरी झालो, ह्या त्याचा आम्ही आनंदी आहोत.
हम्म. हम्म.
जास्त वेळ घेत नाही. शंभूची उद्यापासून वेगळी ओळख असणार, हिंद केसरी कळंबीचा शंभू म्हणून ओळखलं जाणार तुमच्या सगळ्या टीमला. आणि ड्रायव्हर कोण बसलेलं? गाडी कमालीची आणली, फायनल सेमी फायनल असेल.
शाकीर शाकीर ड्रायव्हर संभाजीनगरचा बसला.
हां, चालेल, तुमच्या टीमला शुभेच्छा. आता मित्रांनो, बैल ह्याच्याबरोबर पळाला, दोन बैल पळणं महत्वाचं आहे. दुसऱ्या बैलाला आपण भेटूया चिमण्याला आणि काय गोष्टी जाणूया. धन्यवाद. जे कासेगावचं हिंदकेसरी मैदान झालं, त्या मैदानात चिमण्या बैलानं एक विजेतेपद मिळवून हिंदकेसरी बैल झाला. आणि मला सांगाय आनंद वाटतोय, काल प्रदीप नाना यांच्या गोट्यावर गेलो होतो, गोटा बघाय, त्यावेळी चिमण्या तिथं होता. तर मुलाखत मी घेण्यासाठी एक शब्द वापरला होता की गुलाल घेतल्यावर मुलाखत घेऊ, आणि आज मला आनंद वाटतोय, गुलाल आहे अंगावर सगळ्यांच्या, पण तोही हिंद केसरीचा गुलाल झाला, हिंद केसरी. आणि विशेष म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात यश, काय सांगाल, हिंद केसरी बैल झाला.
आता हिंद केसरी म्हणजे आता पहिल्यांदाच ओरिजिनल हिंद केसरीचा मान पहिल्यांदाच भेटला मला.
हम्म.
असे महाराष्ट्र केसरीचे बरेच मान भेटले, पण हिंद केसरीचा मान सगळ्यात मोठा मान आहे.
हम्म.
आणि हे मान भेटलं म्हणजे लय आनंद झाला सगळ्याला.
हं. बर.
आणि ओरिजिनल हिंद केसरी पण दावाना आजच्या ना झाली आमची.
हम्म. बऱ्याचशा लोकांना प्रश्न आहे आणि मला विचारायला, हे 5 लाखाच्या पुढं मैदान असले काय होतं तुमच्या बैलांना?
<laughs> काहीतरी वेगळंच गलडा आमचा पहिल्यांदा तवा बी आणि आज पण वेगळंच गलडा काय.
त्याच्यावर पण आम्ही प्रेम करतो, ते आम्हाला काही ना काही घडून न्यारच दाखवते.
हा, हो, बरोबर. जेवढ्या हा,
त्याच्यावर मेहनत घेतली ना ते 100% आपलं नाव करतेच.
बरोबर.
कोणता जनावर असू द्या, आपण त्याच्यावर प्रेम केलं ते आपला प्रेमचा उपकार 100% भेटणार, ते उपकार ठेवणार नाही जनावर.
हम्म. हम्म. बरोबर, चांगला मुद्दा सांगताय. जे एवढंही कष्ट करतात ते कष्टाचं आपण परतफेड कशी करतात, तर एवढ्या मोठ्या बक्षिसात. आता तुम्ही महत्वाचं मालक म्हणून नाही तर जाकी म्हणून मला खूप महत्वाचं वाटतंय, कारण एवढ्या मोठ्या मैदानात सगळी बैलं होते, रती महारथी होते, तर स्वतः जाकी म्हणून, आणि ती पहिली गाडी होती राजा आणि सम्राट, त्याला अपयश आल्यानंतर तुम्हाला म्हणले नाही का तुम्ही नका चालवू, काय काय झालं होतं ते जाकी म्हणून सांगा.
नाही नाही, तसं काही नाही. आता आपली काही चुकी नाही. त्या बैलाला थोडंसं पायाला दुखापत झालेली आहे सम्राटचे.
हम्म.
अचानक काय झालं काही कळालं नाही, थोडं पायाला सूज ते, मग त्याच्यामुळं काही आम्ही डॉक्टरला ट्रीटमेंट बी काही केलं नाही, कारण हे टेस्टचं चालू होतं ना, त्या विषयीच आम्ही काही डॉक्टर पण नाही बोललेले.
हम्म. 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 हम्म.
नाना म्हणे डॉक्टर बोलू, मग डॉक्टरना काही इंजेक्शन द्यायचे उजूक हे टेस्टमध्ये काही निघायचं, त्याच्यामुळं आम्ही ते घाबरून ते बी काही बैलाचा इलाज केलं नाही, तसंच पळाला.
हम्म. हम्म. हम्म.
थोडा बैल पायाच्या अडचणीमुळं जरशी गाडी कमी पळाली ती.
हां. हां. थोडीशी ओळख सांगा नक्की, हा बैल कुठून आणलेला आहे, ह्याचे वय किती, दाताला कसा आहे?
हे आता दुसरा आहे.
हम्म.
आपण पहिल्यांदा बापू पुरकर आहे लासलगावचे, प्रसिद्ध व्यापारी आहे, त्याच्याकूनच भरपूर बारीक छोटे खोंड त्याच्याकूनच घेतो.
हम्म. हम्म.
आता पण दावणीला पण 10-15 खोंड आता घरी आहे.
10-15 खोंड?
हा, एकच अडी एक खोंड घरी. ते पण आता पुढच्या वर्षी कोणतं न कोणतं वेगळंच घडून धावणार.
अरे बापरे. म्हणजे प्रत्येक मोठ्या मैदानात म्हणजे आता कोण ना कोणतरी दिसणार. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नाना आहेत प्रदीप नाना, ज्यावेळेस कुठल्याही व्यक्ती लांबून येतो जिल्ह्यावरून त्यावेळेस त्याला सपोर्ट देणं आणि बैल घेणं, आता नानांनी 2-3 बैल ह्यांच्याकडून घेतलेत, कसं सांगाल नाना, खूप लांबून येते ते इथं?
काय आहे, प्रवास यांचा जवळजवळ 400-500 किलोमीटरचा आहे. त्यांना मैदाना दिवशी येऊन इथं बैल प्रवासानं थकून जाऊन पळायचं होणार नाही, म्हणून ती एक दिवस रेस्ट करायसाठी आपल्याकडे येतात. आपल्या म्हणजे घरच्यासारखेच त्यांना आपण वागणूक देतो, त्यामुळे त्यांना घरचंच असले वाटतंय. त्यामुळे ते आले की आपली माझ्याजवळ उतरतात. इथं आले की पुन्हा जवळ कुठं मैदान असले की तिथं जाऊन करतात मैदान. आणि तुम्ही मगाशी म्हटलं की 5 लाखाच्या मैदानालाच कसं येतात, तर इतक्या लांब 1 लाखाच्या मैदानाला किंवा छोट्याशा मैदानाला यायला त्यांना परवडणार नाही. निदान बाबांनो एक 3-4 लाखाचं मैदान असलं तर बाबा गेल्यासारखं काहीतरी 4 रुपये तरी मिळावं. आणि त्यांची बैल हुकमी पळणारी आहे ते, त्यामुळे त्यांना खात्री आहे म्हणून ती इतक्या लांब येते ती.
बरोबर. पण नाना, नाना आणि ह्यांची ओळख, शाकीर यांची ओळख ही झाली एक खरेदीतून.
हो.
ह्यांची दोन्ही वासरं तुम्ही घेतलीत.
हो, दोन्ही पण वासरं एक.